कर्ण येही चौ प्रकारे ईश्वर जीवास विद्या देती. द्रक स्पर्श आलाप अंतःकरण, दृष्टीद्वारा, स्पर्शाद्वारा, आलाप म्हणजे आवाजाद्वारा आणि अंतःकरणामध्ये आठवण करून चार पद्धतीने परमेश्वर जीवाला वेद निर्माण देतात, विद्याही देतात. त्यासाठी दृष्टांत दिला कुकडीचा. कुकडी स्थानी आवराच्छादुनी परदृश्य. आता हे जे तीन दृष्टांत होते सुरुवातीचे, आवरदृश्या, परदृश्या आणि उंबऱ्या वरचिलाचा, हे सिद्धांतिक आहेत. परमेश्वर स्वरूपाचा मूळ गाभा आहे, म्हणून आपण ते न घेता पुढे आलो की आवर म्हणजे स्वर्गापासून कर्मभूमीपर्यंतच्या जेवढ्या देवता त्या मापाची शक्ती, त्याला म्हणलेले आवरदृश्य. त्याच याच्यामध्ये सीमित राहून जीवोद्धरणाचं कार्य करणं. जसं आमचे चक्रपाणी महाराज आहेत, यांनी आवर पर आच्छादून आवरांतून काम केलं जीवोद्धरणामध्ये. म्हणजे जेवढे चमत्काराच्या लीळा आहेत चक्रपाणी रावळांच्या, सर्व आवर विद्येचा दातृत्व 52 ज्ञानाला भक्तांना, जीवांना, 52 लोकांना चांगदेव रावळापासून विद्या प्रदान झालेल्या आहेत. आणि सगळे चमत्काराच्या लीळा, मृत वासरू जीवणे, मृत ते श्वान जीवविणे, नंतर ती कामाख्याचा हात पोळला, तिचा तो हात पोळ थांबवणे, त्याच्यानंतर मेघंकरीचा चांदोबा भिजवला, या सगळे चमत्काराच्या लीळा. किंवा सहस्र भोजन ज्या पत्रावळ्या निघल्या 500, ते अवरांतुल कार्य. तर अवराच्छादोनी परदृश्य म्हणजे ब्रह्मादिक शेषापासून पलीकडे चैतन्य मायेपर्यंत परदृश्य. इथे वासनाभेद पूर्वपक्षी आवर्ज अंडी घाली ते स्थानी एके कणबेचे जीव. हा म्हणजे परमेश्वराने सृष्टी निर्माण करत असताना जितके जीव या कर्मभूमीत उद्धारायचे आहेत तितक्या जीवाला त्या तम स्वरूपातून काढलेलं आहे. त्याच्यातले आपण आहोत सर्व, आता त्याच्यातले आपण सर्वजण आहोत. जेवढ्या जीवांचा उद्धार करायचा आहे तेवढ्या जीवाला परमेश्वराने मायेच्या तम स्वरूपातून काढलं आणि मनुष्यवेश देऊन स्वमुखी ज्ञान दिलं मूळ सृष्टीला. पण तो जसं अनाधिकार, जसं लहान लेकरून त्याच्या हातामध्ये तुम्ही समजा लाख 2 लाखाचा मोबाईल जर दिला तर ते आदळील, फोडील, आपटील, त्याला माहीत नाही 2 लाखाची वस्तू आहे.
त्याला त्या गोष्टीचं ज्ञान नाही आहे. तसं विनाधिकारी असलेलं ज्ञान जीवाने कल्पना खोट्या नाट्या कल्पना केल्या. एखाद्याची बुद्धीचा बुद्ध्यांकच नाही, त्याला जर आपण खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, त्याची बुद्धीच नाही ना. तुम्ही किती चांगलं सांगितलं त्याला काही घेणं देणं नाही. ते निरर्थक जसं जातं तसं ते ज्ञान दवडलं जीवाने. असं तीन सृष्टीला आणि चौथ्या सृष्टीला ज्ञान दिल्यानंतर ज्यांनी ईश्वराप्रमाणे सांगितल्या पद्धतीने आचरण केलं ते जीव त्याच वेळेला उद्धरून गेलेत. पण तुम्ही आम्ही तेव्हापासून या सृष्टीच्या चक्रामध्ये फिरतोय, एवढं लक्षात ठेवा. जे खोट्या नाट्या कल्पना करून अजूनही त्या मार्गाला लागत नाहीत ईश्वराने सांगितलेल्या, त्यांची ही पुनरावृत्ती पुन्हा चालू आहे. 84चं फिरणं आपलं अजून चालू आहे, आपण त्याच्यातलेच आहोत. म्हणून अंडी घाली ती स्थानी की काहीतरी कणव होती म्हणून निदान सृष्टीत मायेकरवी जन्म तरी दिला, नाही तर तम स्वरूपामध्येच निरानंदामध्ये पडून राहिलेलो असतो. तिथे असंख्य जीव आहेत अजूनही. माझाच आवाज मोठा आहे, तुम्हाला यायला पाहिजे आवाज. तर ज्या आपली कणव होती कुठेतरी, जीवाला परमेश्वराला कणव आली म्हणून इथे सृष्टीमध्ये जेव्हा परमेश्वराने जीवाला आणलं, एकीच स्थानी सृजी म्हणजे या कर्मभूमीमध्ये जीवाचं सृजन केलं, म्हणजे या जीवाला मनुष्य देह दिलं. मूळ सृष्टीला सर्व 32 लक्षणी देह आहेत बरं का. आता जसे आपण काळी गोरी उंची नकटी कशी जशी तरी रूप आहेत आपले तसे, पण मूळ सृष्टीला असं आपलं रूप नव्हतं. प्रत्येक पुरुष हा 32 लक्षणाने युक्त होता. जेव्हा मूळ सृष्टीला जन्माला घातलं तेव्हा 32 लक्षणाने युक्त असं जे होतं प्रत्येक व्यक्ती. म्हणून सृजी म्हणजे परमेश्वराने सृजन केलं मायेकरवी जीवाचं आणि जीवाला ज्ञान दिलं का कणव होत. आता नंतर बी हे केल्यानंतरही काही अकर्मामुळे हा जो सृष्टीच्या परिभ्रमणामध्ये पडलेला जीव आहे, पण काहीतरी कुठेतरी कणव या जीवाने जोडलेली आहे, म्हणून निदान साधू संतांचा परमार्गाचा का होईना संयोग तुम्हाला घडतोय. परमेश्वराच्या ज्ञानाचे चार शब्द तुमच्या कानावरून पडतायत, हा एक कणवेचाच भाग आहे, लक्षात ठेवा. ही सुद्धा परमेश्वराची कणवच आहे की याच्याशिवाय हा योग सुद्धा येणं दुर्लभ आहे.
कारण आज सृष्टीमध्ये सर्व आविष्कार आहेत. कोणाची ज्याची त्याची स्वातंत्र्य, कोणतो आपला वेळ कुठे खर्च करायचा, कुठे तो रममान करायचा, कमवलेलं धन कुठं खर्च करायचं आहे, तो वेळ कुठे लावायचा आणि कोणाच्या संगतीत राहायचं, हे तुम्हाला जशी स्वातंत्र्य आहे. परंतु फार कमी असे जीव आहेत की ज्यांना हा सत्संग घडतो, ज्यांना हा योग त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त होतो की जिथे ईश्वराचं पूजन अर्चन भजन पूजन त्या ठिकाणी चालू आहे आणि ते उपभोगण्याचा, ते पाहण्याचा, त्या क्रियेमध्ये सहभाग घेण्याचा अधिकार जे कणवेचे जीव आहेत त्यांनाच फक्त प्राप्त होतो. भाग्यवंता घरी भजन पूजन. भाग्यवंता घरी शब्द वापरलाय. भाग्यवंत नसेल तर भजनही नाही आणि पूजनही नाही. पैसा कोणाकडे नाही, संपत्ती कोणाकडे नाही, पण तू सर्व असूनही भजन पूजन घडणार नाही. फक्त जो भाग्यवंत आहे त्याला सत्पात्र लाभेल. म्हणून ते सतत ती उत्कंठा पाहिजे. जो कणवेचा आहे, ज्याला असं वाटतं मी माझ्या घामाचं काहीतरी सार्थकी लागावं, माझी चटणी भाकर का होईना पण ती संतमुखी अधिक ज्ञानीच्या मुखी, कोण्या रूपाने परमेश्वर येतील, कोण्या रूपाने येतील सांगता येत नाही, पण ती लेखी लागावी, ती माझी स्वीकार करावी परमेश्वराने. परमेश्वर कोण्याही रूपात येऊ द्या, मनुष्य वेशातही येऊ शकतो, पशु वेशातही येऊ शकतो, पक्षी वेशातही येऊ शकतो. कारण परमेश्वर कच्छ होती, मत्स्य होती, देवामध्ये अवतरती, त्र्यांच्यामध्ये अवतरती. कोण्याही रूपाने परमेश्वर होऊन तुमची क्रिया स्वीकारत घेतील, पण जेव्हा तुमच्याकडे तळमळ असेल तर. म्हणून कणवेचे अशी ज्यांनी कणव जोडलेले त्याच जीवाला हे सौभाग्य आहे, अन्यथा नाही. त्याच्याशिवाय हा योग जीवनामध्ये येणार नाही. म्हणून यथा रुद्धपुरातले जेवढ्या कृमी आहेत, आता पहा गटारीतल्या कृमी आहेत आणि श्री प्रभू बाबा आपल्या हातावर घेत आहेत आणि रगडतायत, जाय मेली ब्रह्मपदा विराजमान हो. अरे ते आपल्या कर्मामुळे त्या नरकाला, नरक योनीला गेलेला तो जीव आहे. नरक योनीमध्ये त्या गटारामध्ये त्या घाणीमध्ये वळवळणारा तो जीव आहे, पण परमेश्वराला त्याच्याबद्दल कणव आहे. म्हणून परमेश्वर ज्याच्या ज्या ज्या लेळा ज्या ज्या कृमी श्रीप्रभू बाबांच्या हातावर येत असतील आणि ते रगडत असतील, ते जीव काय भाग्याचे असतील सांगा. लगेच त्या दुःखातून, त्या नरक योनीतून, त्या दुःख फळातून मुक्त होऊन ब्रह्मपदाला ते जात. नेने जे श्री प्रभूची प्रवृत्ती कवनी वेळी कवना जीवा काही देत, जाय मेली ब्रह्मपदी विराजमान.
वृद्धपुरातल्या कशा गटारी भाग्यवंत झाल्या आहे की नाही बाबांच्या प्रायश्चितामध्ये. हा, आता काय आपल्या जवळ आहे का काही? त्या गटार त्या आळ्या असूनही उधरल्या, त्या कृमी असूनही उधरल्या. आपण तर चालते बोलते माणसं आहे. आपल्या जीव आपल्या भाग्यात काय आहे? कधी भेटायचं देऊन, कधी व्हायचं उद्धार? या वारीचं दुःख जोपर्यंत नाही, चतुर्विध दुःख होत नाही, तोपर्यंत हा संयोग जीवनात येणार नाही. अप्राप्ती भावल्याशिवाय काहीच प्राप्त होणार नाही. सगळं मिळालं पण देवा परमेश्वरा तू मिळाला नाही. अप्राप्ती नैमित्तिकी दुःखी कर्माची राशी नासती. हा, सगळे बाकीचं सगळे इथलं सगळे, आता बसायला सोफा आहे, झोपायला सोफा आहे, सगळ्या प्रकारच्या खुर्च्या आहेत, सगळे गाडे घोडे, खाणे पिणे सगळे, तर देव नाही, देव नाही ना सगळं असून. हेच तर मोठं अवघड आहे. कणवेशिवाय नाही, ह्या दुःखाशिवाय नाही. अप्राप्ती भावली पाहिजे. सगळं मिळालं देवा तू भेटला पाहिजे. उकिरडा शांती, एकांकामध्ये स्वामी परिभ्रमण करतायत. परमेश्वराला कणव आहे की सर्वांना परमेश्वराच्या ठिकाणी अन्नदान घडावं, हा हेतू परमेश्वराचा आहे. म्हणून हिवाळ्याचे दिवस आहेत, थंडी खूप आहे आणि भल्या पहाटे देव ते कुत्र्याने उकरलेला उकरड्यामध्ये खड्डा असतो ना कोहक, त्याच्यामध्ये जाऊन देव झोपले. त्या कोहकामध्ये जाऊन देव झोपले आणि ती उकरड्याची गरमी, देवाला झोप लागली. आणि पहाटे पहाटे उठून खेड्यातल्या बाया शेणपुंजा म्हणजे आपल्या चुलीतली राख चूल साफ करून उकरड्यावर आणून टाकायची पद्धत. चुलीतली राख काढलेली आणि त्या उकरड्यावर त्या गावातल्या स्त्री आणून टाकते. ती उबदारू राख कशी आहे? उबदार आहे, विस्तवाची राख येते. कारण त्या काळामध्ये विस्तू जपून ठेवावा लागायचा. चूल पेटवण्यासाठी दुसऱ्या दिवशी विस्तूच जपून ठेवावा लागायचा. त्यावेळेला काही आगपेटी नव्हती. त्यामुळे त्या विस्तवाची ती राख, गरम गरम राख जशी देवाच्या अंगावर पडली, देव म्हणतात आम्ही असे बिनघोर झोपलो, असे घोरू लागलो मोठमोठ्याने. आणि पहाटेची वेळ झाली, उजाडलं, थोडं झुंजूमुंजू झालं आणि स्त्री आली एक उकरड्यावर कचरा टाकायला ते राख, आणि तिने आवाज ऐकला, जवळ येऊन पाहते तर पुरुष, आणि तिने सगळे गावभर बोबाटा केला. अरे उकरड्यामध्ये माणूस व्याला, उकरडा माणूस व्याला, उकरड्याने माणसाला जन्म दिला. अख्ख्या गावामध्ये जिकडं तिकडं देव उठले, अंग झटकले, निघून गेले.
आमचे देव उठले, अंग झटकलं आणि निघून गेले. पण सगळ्या गावामध्ये बोबाटा. सगळ्याला वाटलं की आपल्या गावावर निश्चित अरिष्ट आहे, हे शुभ लक्षण नाही. बंदकाराकडे गेले, ज्योतिषकाराकडे पाहिलं, बाबा हे असं काय? त्यांनी सांगितलं आपल्या गावावर अरिष्ट आहे, गाव भोजन दिल्याशिवाय आता हे अरिष्ट काही जाणार नाही. हा, म्हणून सर्व गावांनी एकत्र येऊन भंडारा केला. सगळ्या आजूबाजूच्या गावालाही जेवायला बोलवलं, गावातले सगळे त्या पंक्तीमध्ये देव सुद्धा येऊन जेवायला बसले. त्या भंडाऱ्यामध्ये आमचे देव सुद्धा देवानी जेवण केलं. म्हणजे परमेश्वर कोण्या योगाने जीवाचा अधिकार वाढवते ही कणवेशिवाय नाही, जीवाच्या कणवेशिवाय ही गोष्ट घडत नाही. म्हणून ते उदाहरण दिलं गेलं, उकिरडा शांती. ते उकिरड्यात जन्म व्हायला म्हणून तिथे शांती करावी लागली, सगळ्या गावाला भोजन द्यावं लागलं. परमेश्वराने करून घेतलेली लीळा आहे, स्वतः करून घेतलेली लीळा आहे. तर परमेश्वर हा दयाळू आहे, मायाळू आहे, कृपाळू आहे. जीवाचा काय अधिकार आहे, आपण आपला अधिकार ओळखत नाही, आपला आपला अधिकार आपल्याला माहितीच नाही आहे. पण आपण सत्कार्यापासून ज्या क्रियेमध्ये आपल्याला परनिष्ठ लाभ जास्त आहे, पुण्य जास्त आहे, त्या क्रियेपासून आपण लांब पळत असतो, लांब पळत असतो आपण. तर ते जीवाकडून घडू नये, जीवाने असं वागू नये, हा शास्त्राचा संकेत आहे. जिथे कार्य उभं राहतं तिथे आपण झटलो पाहिजे, तिथे आपण वेळ दिला पाहिजे. जशी आपली ताकद असेल, तन मन धन तीन प्रकाराने. आपल्याकडे धन नाही तर आपण तनाने तिथे झटू शकतो. ज्याच्याकडे बुद्धी कौशल्य आहे तो मनाने तिथे झटू शकतो. बाबा हे असं करा, हे तसं करा, त्याचे बुद्धीचा वापर तो त्या सगळ्या कार्यामध्ये करू शकतो. तिथे जाऊन उभं राहिलं तर कळेल, तिथे गेला तर समजेल नाही तर काय उणीव आहे, इथं कोणत्या गोष्टीची कमतरता आहे, किंवा हे काम चुकीच्या पद्धतीने इथं योग्य सल्ला दिला पाहिजे. त्याला म्हणलेलं आहे मन, मन बी समर्पित होणं, तन बी समर्पित होणं, आणि जे काही आहे त्याचे त्यालाच देऊन त्यालाच द्यायचे. तुझे तुला अर्पण देवा मागतो मी दान. आपण आलोय रिकाम्याच हाताने आणि जाणारही रिकाम्याच हाताने, सगळं इथं सोडून जाणार आहे. म्हणून जे आहे धन कमवलेलं ते सत्कारणी लागणं, ईश्वर कार्याला लागणं, हा भाव ठेवून जर ईश्वर कार्यामध्ये आपण सहभागी झालो, ईश्वर कार्यामध्ये रस घेतला, तर कुठलंही कार्य चांगल्या पद्धतीने ईश्वराला त्या क्रियेमुळे परमेश्वराला प्रसन्नता निर्माण होते. परमेश्वर ज्या क्रियेने आपल्या चुकीच्या वर्तन उदास झालेला असतो, खंती पावलेला असतो, परमेश्वराला आपल्या या क्रियेने तोषवायचे, प्रसन्न करायचे आणि जे पाहिजे दाय पसायचे आपल्या पदरात पाडून घ्यायचे ते आपण आपल्या पदरात पाडून घेतलं पाहिजे. हा मूळ सिद्धांत आहे. अशा पद्धतीने आपण गेलो पाहिजे. एवढाच हा दृष्टांत मोठा आहे, आपण फक्त दोन ओळीवर थांबलेलो आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
नाही, आरती करू ना, आरती करून मग बसू. प्रार्थना सुरुवातीलाच असते, आज आतेबाई असल्यामुळे आरतीनंतर प्रार्थना आणि मग प्रवचन. पण आज कसं आहे, आतेबाई सुरुवातीला बसले होते, उद्या होईल आपली प्रार्थना. आता आरती होईल, आरतीनंतर मग सगळ्यांना प्रसाद आणि मग विदाई.
नर्मदा आत्या आल्या.